आला कारभारीन झाला का नाही स्वयंपाक?
चाललाय बाया.
कधी व्हायचा स्वयंपाक? भुका लागल्या त्या माणसाला लागा. हा.
तिला म्हणलं पसारा आवरा येत रीती का?
ए, का ग स्वरा? शरणाला भाकरी टाकून द्यायची. हा.
हा, खेळायचं तुम्हाला तर.
शरणाला भाकरी टाकून द्यायची.
टाकायची की बाहेर स्वरा टाकायची. ये की बाळा केला तर.
काय भाजी भाजी काय बनवली?
सोयाबीन.
होय.
सुकी भाजी.
हा, पाडलं काय राहिलं त्यात? अरे इथे इथं बनव. हा, बनव. बघा आमची स्वरा काय बनवते आता.
बाहेर जायचं दरवाजा तोंडाचं गरम होतंय.
नाही होत आहे का ना स्वरा? काय बनवतीय?
असे बनती.
बघा स्वरा आमची नटखट आहे का नाही? हा, लय नटखट आहे.
चाललंय.
जुडती म्हणा.
जुती मी.
काय गाडी वय?
हो. गाडी ते खेळत मग माहिती तिथे.
स्वरला का आपली बोलती गेला का चांगले हा?
तिला काय झालं?
हा, आणि म्हणत होती तिला बोलता येत नाही, बोलता येत नाही. कशी बोलतीय? खाड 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 बोलतीय. मम्मीचा फेस पाडतीय.
शेंडा हाणते पुढचं. तिला काय झालं?
शेंड म्हणजे?
हक पप्पा बोला.
काय झालं?
कसलं शेंड? का जोडलं वय? I I I I, गाडी जोडली. काय करते आता?
पुस्तक टाकते.
बरं काढ फोटो. आमची स्वरा फोटो काढते आता. हा काढ. गावतोय का मोबाईल तुला?
त्याला तिथं बाहेर जेवायला.
हा, जेवायचं होय.
मग काय घरही लोटायचं.
भुका लागली ते मीच म्हणतोय.
सरतलं फडकं घे गॅस पुसायला माग आहे.
मग नंतर पुसात जेवलो. गॅस पुस, भांडी भांडी स्वरला व्हायचं मदत करू लागाय म्हणायचं.
तिला म्हणलं की चटणीचं मिठाचं उचल तर कुठं उचल.
स्वरा उचल की. काय का फोटो काढतीय? अगं माझी गुडी या फोटो काढतीय. बघू. हाय हाय हाय, बघा आमच्या स्वराने फोटो कसं काय काढलाय का?
हक असं केलंस.
कसं काढलाय होय?
आज काका.
हा काढा. कसा काढला? सो हुशार झालंय बरं का, पण तिला हुशार म्हणत नाही ती, येडं म्हणते ती. येडं आहे वय आहे का?
यो. दिसत नाही.
हँग झाला काय?
अरे वा वा.
स्वरा कसं करू आपण?
बघ बाबा तू.
हो, काढलं फोटो सर. सर पायात येऊ नको, भाकरी टाकून जाऊ.
मम्मी ठीक आहे.
राहू दे, खेळतो, राहू दे, माझ्या माहिती टाकून चल.
नाही तर कुठं?
नको नको, तुला मारतील पुढं सर.
स्वर कसं?
काय करतोय छक्या? चांगलं दिसत तेवढं बोलतोय आणि मला लावतोय घ्यायला. हे म्हणलं की घेणार नाही. आता बायाचं ठेकण घेतलं कुठं घेतलं होतं.
पप्पा, मम्मी वर पप्पा बैकी. माझी मम्मी बन मी बोलू का?
कोणी बनवलंय? नको नको काढू, नको काढू.
का बनत असे?
मम्मीने बनवलंय वय.
मी बनतो.
तो लावताय आणि ती तर.
माहिती.
मम्मी मला झालं का लागा सकाळपासून मिरच्या नीट केल्या, सगळं केलं, तर मला हे बटाटा आता भिजाय घालून खिसाय घ्यायचं ते आज दूध तापवती बाई.
हो.
कशाला?
खायला पुरी.
पांडले वाचायच नाही आणि गॅस नाही पुसला, पुसती म्हणली तू.
थोडं. आता झाल्या पुस्तके जाईन दिलंच नाही फडकं, गेली बाहेर खेळायला. तिथं देव ते हिरवं फडकं चालू मध्ये घेते ते.
वाल्यात नको, ह्यात न घेऊ आता.
नाही, नुसतं साईडचं हा झाडून घेते ते.
पाणी निवायचं, पुसून घ्यायचं मस्तपैकी.
दुयाचंच आहे. स्वराला दे म्हणलं तर दिलं नाही पुरीनं, गेली खेळायला. गॅस घ्यायचं पुसून, भांडे घासायचे तर जेवली आणखी. दूध तापवते आणि पुसून घेते गरज होती.
दुधात पाणी जास्त दिसतंय मला. पाणी टाका.
नाही, ते दर्शीचं दूध आहे.
पाणी कशाला वाटायचं?
थोडस थोडस गरमच होत.
दारून टाकायचं थोडंसं. चला, लय गरम होतं या. तुला गरम होत नाही का?
लोखंडाचा अंग आहे.
ती मी काय म्हणतो, तुझं तेवढं बारीक कर की आता. लसूण झाला सोलून ना?
सोलून जेवायचं, भांडे घर लोटायची.
ऐक, लसूण सोलून ठेव, ऐक.
सोलला.
आणि खार काय ते खारका फोड, खारका फोड, बारीक कर. आज संध्याकाळ आपण त्याचा मलिदा बनवूया, कारण रोज सकाळचा खाल्ला आहे 2-3 महिने उलट तुला गरज त्याची आहे आता. आणि हे संपलं का बाकीचं काल आणलेलं? लाडूच कधी आणायचंय?
आता परत गेल्या बाजार सांगते.
मेथीचं आणि डिंकाचा लाडू बनवू थोडं थोडं. सामान आणून कोणाला जर पाहिजे असेल तरी मिळतं, आहे का नाही? आहे का नाही? त्या संगती आपण बनवू शकतो जास्त ना.
मग लय बाय गरम होतोय, तू कशी बसती कोणा?
नाही जायचंय, पुरीला देते की दूध चपाती खाईल म्हणजे तर बाहेरच्या दरवाजाच्या तोंडाला.
दूध चपाती तिचं पोट भरणार आहे का?
मग काय खायचं?
हा, आपलं धान्य बाहेर काढायचं या पुढल्या महिन्यातच काढायचा, मे मध्ये, चैतात.
मे मध्ये असतं वारा गावावर काढा तर आताच काढायला लागेल 15 एप्रिलच्या पुढे आता काढायला लागेल.
मग कुठल्या? चैत्र कधी लागणार आहे?
झाला की चालू चैत्र आता संपला की निम्मा, 15 दिवस झाले. उद्या परवा पौर्णिमा, 15 दिवस आता का वाढवायला लागल्या 15 दिवस.
चैतात वार गावावर असतं ना?
वैशाखात असत.
लका तुला मराठी महिने चांगलं पाठायचं का मग?
मग आता झालं की चैत्र चालू.
मला नाही कळत त्यातलं काय. मला जून, जुलै, ऑगस्ट हेच कळतं.
चैत्रातलं 15 दिवस संपलं. आता चैत्रात ऊन दिल्यावर हे होत नाही, आळी इकडं गुंग होत नाही.
कडगुण असतं ना?
हो, ऊन कडक असत.
नाही, तुझं खरं आहे, खरंच लागतो मग ते खरंच असता दमानी काय नु मी.
मग काय झालं, हे जेवायला.
जेवायला चल, आपलं हे घेतो की.
मिठाचा मिठातच लागलं तरी चल हा.
मिठाचं लागा, मिठाचं कोण आणणार? मी आणलं की एक लागा. आता मिरच्या कोणाला खायची ती? हो का, सोयाबीन कसलं चालू ना खोळा.
म्हणू. पप्पा,
हा,
मी म्हणत पप्पा.
जेवण करायचं, जेवण. जा, हात दोन्ही बाहेर नाही जा.
हा,
नाही परत येते, ठेव आणि हात दोन्ही ये.
नाही.
उठ लवकर, याला जेवायचं नको, तू बाहेर खेळत बस जा.
जा ती ठेव साईडला, जेव आणि मग खेळत बस परत.
ती नंतर.
हा बरं, तिला नाही जेवायचं, जेव आपलं मग तिला जेव भूक लागली तेव्हा.
उद्या भाऊ काय घेऊ?
बटाटा आणलं ते काय झालं? अजून बटाटे खायली घरात, ती बाहेर आहे ती खरं ती एक मोकळं करून ठेवायचं, नाही तर खराब बटाटा होणार आहे.
आज जेवण करून झालं असतं ना, आज रात्री केलं असतं तर.
नाही करू आज, आज 4 वाजता करू. मी कणसं गोळा करून येतो आणि त्याच्या मागे लागू.
टायमिंगच्या टायमिंगला कामं झालेली बरी असते ती.
तासात मी येतो, तासात झटका मारतो उन्हाचा.
बसा.
स्वरा.
तिला नाही जेवायचं, कशाला पाणी लावता? ती जेवण, तिला भूक लागली. हात संपला की आता आंबाट आहे.
ना बनावी. आपल्या आणखी कैरी मोठी.
नाही, ते आंबाट आहे, तुम्हाला खायचे असले तर जा ना. आपल्याला खायचं आंबाट लागतंय.
सोयाबीन संग चांगला लागतो आंबा खायला.
हा ना मग.
सोबी मी सोबी केली.
हम्म. हम्म.
मम्मी, मी सोबी द्या सोबी.
बरोबर.
पप्पा अशा.
चला या सगळेजण जेवण करायला.
बरं बरं करते तुला.
स्वराला का जेवायचं नाही?
हा
सोबी पण.
बरोबर करते.
आज आहे बघा सोयाबीन. आज काय काय काल एखादच होती ना?
परवा होती, काल नाही.
काय उपास होता की माझा सलग उपास होता.
हो, काल परवा होती.
काल परवा.
परवा होती.
आणि काल काय होतं?
मंगळवार. काल बुधवार.
आज गुरुवार.
आज गुरुवार, परवा
हा, गुरुवार स्पेशल या दुपारचं जेवण करायला.
तू माणसं झोपीत आहे तो पण करायला सुरुवात करून करावं करायचं.
कसं काय?
नाही केलं म्हणजे काहीच काम करायचं नाही.
असं होतं.
तसंच आहे तुमचं.
स्वरा, कसं काय करायचं ग ताई? सांग की मम्मीला.
मम्मी काय?
पप्पाला खावायची. ऊन पडलेले.
करताच तुम्ही तसं केलं म्हणजे लय तर दुसऱ्याला बी ताणता. एका दिवशी मग सगळीच कामं करायची नाही म्हणजे एका दिवशी काहीच नाही.
मसाला बनवू की.
कधी बनवायचा मसाला?
आज.
हो, बनवा की.
आता.
रात्री बटाटा सोलला असतं तर दोन्ही पैकी एक आता उन्हाला पडलं असतं का नाही? तर स्वतः बी करणार नाही तर दुसऱ्याला बी करून देणार.
नाही. बघ किती वैतागली या. वैतागती लय लय. उन्हा तानाचं लय ताप, लय ताप देते लय. चला, असू दे. फोन दे सांगतो मला. उन्हा तानाचं आहे का नाही? लय ऊन बेकार आहे. काय झालंय?
गाडी दोन्ही सोडून दे. अतिशय नाही तिथे. वाजणं नाही सजणं नाही मिळा. आबाळ.